हॅलो गायज, तर आता सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो दुर्गाडीला. तर माझा बंधू मेला आयुष्य घेसरच्या बाई एलिशा निंजाच्या. तर आता इथून निघतो आम्ही दुर्गाडीला जायला. तर चला तुम्ही पुढे बघा. तर काय आता कोलिवलीच्या पुढं आल्या, पुढं आल्या मस्त. आता सूर्य पण वरती यायला लागले, म्हणजे उजेड व्हायला लागले आता जरासा. ओ बाई, काय वशी दमला का ना?
जाम दमल्या.
जाम दमले भाई, फुल चालवले सायकल भाई. स्ट्रगल तर करतो भाई आपला. पण आता यायला कोलिवलीच्या पुढं ना 5:30 झालं ना आता. 5:30 किती बघ, 5:35 झालं. तर आता पोचू, 15-20 मिनिटांत पोचू. चला लवकर रस्त्याने एन्जॉयमेंट करू. तर गाईज, आता पत्री पुलाव आल्या मस्त. जो अजून एक ब्लॉग फेस साडी लावली आहे इथं मोबाईल. आलो पत्री पुलाव आता. पोचलो आता गाईज, दुर्गाडी किल्ल्याजवळ पोचलोय. नाही तर सायकल पार्क केले, आता इथून निघला. सायकल पार्किंगला जागाच ना कुठं. हे भाई बाटली पण बाटली बघा, पवनची बाटली भाई. टेन्शन नाही बाहेर जायला. म्हणजे चल आता पोचल्या दुर्गाडीला. तर बराच वाटतंय. घेऊनच जायला लागेल. तर पोचलो आता, खूप अशी शांतता वाटते इथं. तर गाईज आता पोचलोय मस्त दुर्गाडी किल्ला. बंधू पण करतोय शॉर्ट्स ब्लॉग, शॉर्ट व्हिडिओसाठी व्हिडिओ. तर क्लायमेट एक नंबर आहे, मजा येतं ना. पण वन you one थोडा वन पोचलोय. 7ला मंदिर उघडणार, आम्ही 6ला टच झालं इथं. मस्त येत रे, पाहून व्ह्यू भारी येत रे, मस्त येतो किल्ला छत्रपती
तुझ्या कीर्तीच्या कथांना आम्ही पुसलं कवाच. तुझ्या गडाचे दगड कधी येऊन तू आमच कसे बापा मनामधी नाही भाव, तरी पूजतो रे तुलाच.
घडू दे नवी ही कथा तर.
ताठ माना उंच होतील नजरा, या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. तुझ्या नजरेची ज्वाळा पेटू दे माझ्या मनात, हीच रयत करील तुझ्या गडाची राखण.
घडू दे नवी ही कथा तर, रचू दे नवे इतिहास. तुझ्या गर्ज करू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होती या रयतेच्या राजाला
गाईज, आता बसलो इथं आणि आपलं मंदिर मस्त, खूप शांत वाटतं इथं. <laughs> भवन सायकल आणलं गेला खाली आणि मनी म्याव. ए, नीट बस ना. बसले साहेबांनी सारखी. एक खायला दिला हिला मस्त की. तर आता काहीच मस्त पोलिसांनी, इथं पोलिसांचा कॅम्प आहे ना, तर त्यांनी चाय दिला दोघांना. मस्त चाय पितो आता. कवन चहा कसा होता?
भारी होता.
का मामा धन्यवाद.
मामाला धन्यवाद बोल.
मामा बसलेत आमचे. मामा एक नंबर आहेत. चाय बीची सोय करून दिली आम्हाला मस्त पैकी. असं वरती किल्ल्यावर चहा आणून दिले. बरं वाटलं, अशी चांगले लोक असल्यावर बरं वाटलं अजून. चला, आता निघालो आम्ही. तर वरती दर्शन घेतला, आरती आरती आज पण आरती भेटली आम्हाला. तर दर्शन घेतलं, आता निघतोय. आता लागेल पोचायला नाण्या करून 1.5 तास. तर बघू आता पुढे, चला. तर आलो गाईस. तर आता इथे घेतला जरासा ब्रेक. इथं होता जरा कॅन्टीन, तिथून घेतला आपला ओशन वॉटर घेतला प्यायला तुला. यो बाई, आता अख्खा गामान माखले बाई. ते ब्रेक घेतले, जाम दमलं तिथून. चढाई तर चढायला लय मुश्किल पडतं, कारण की रस्ता भेंडी नाही, बांधकाम चालू आपल्या मेट्रोचा ते मुलं. तर चला आता. हॅलो गाईस, तर आता पोचलो घरी. तर लय दमलं. तर कसा वाटला ब्लॉग बोला जरा.
लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब भाई विसरते. चला.